अरे अरे, वाघ्या सुटला बघा हातातनं. तर विषय कसा आहे मित्रांनो, सकाळी उठलो आणि बाबा म्हटलं जरा आपल्या वाघ्याला फिरवून आणूया का. मग काय हो, गाडी केली चालू आणि आपल्याला वाटेल सगळ्या चिक्कोला, कारण पाऊस पडला या. आपल्या वाघ्याला घेतला बघा बाबांनी कासरा हातात त्याचा आणि आलं तर त्याला घेऊन, कारण बाबासनी काय मारत नाही. मी धरला की माझ्या येतोय अंगावर डायरेक्ट. गाडीच्या बरोबर कसा आहे, एकसारखा पळत निघाला बघा, सुट्टीच नाही हो. असा एकसारखा पळाला की त्याला पण काय दम लागत नाही आणि काय नाही. पुन्हा चढण जरा काढल्यावर मग भेंडाला आणि आपला चिक्क्या आपल्या संग आलायच बघा. चिक्क्या आलाय, मग तो गेला बघा आपल्या गाडीच्या पुढं पळत, भोंगा करीत, सुट्टीच नाही. आपल्या वाघ्याला जरा भेंडावलं, जरा असा मोकळा चालवीत आणला आणि दिला सोडून तसाच. मग कुठं पळत पळून काय गेला नाही, कारण भेंडायला वाघ्या आपला. ते झालेलं पाय भरून मग बाबा त्याचं पाय दाबायला लागल्यात बघा, मशाज तिची करायची चालल्या. मग काय त्याच्या अंगावर असा हात फिरवत बसल्यात बघा. मग आलो डायरेक्ट आपल्या घरापाशी, मग त्याला बांधला आणि मग आपल्याला जायचो dairy त दूध घालायला. मग किटली अशी अडकली बघा आपल्या गाडीला आणि मग असं निघालो गावात. मग गावात जायचं म्हटलं चटकन आणि आपल्या dairy त दूध घालायचं आणि परत आपल्याला जायचं होतं वैरणीला. मग आलो बघा डायरेक्ट आपल्या dairy पाशी. गर्दी तर होती, त्यातनंच आपलं दुधाला नंबर लावला आणि दूध घातलं आपलं dairy त थोडं होतं तेवढं. आणि नंतर बाबांनी मी निघालो tractor घेऊन. आपला मी मागच्या आपल्या गाड्यावर उभा राहिली बघा. बाबांनी केली कुठं वैरण तोडायला चालू. अशी वैरण तोडली आणि आपल्या गाड्यात अशी नेऊन टाकायची होती. मग असा कवळा उचलला बघा आणि डायरेक्ट आपल्या अशा गाड्यात नेऊन टाकला. म्हणजे आपलं बाबा वैरण तोडतील तसं आपलं मी या गाड्यात आणून टाकत होतो बघा. मग असा ढीगभर असाच झाला बघा वैरण पगड आपल्याला पाहिजे तेवढी तोडली आणि आपल्या बाळूमामाच्या मंदिरात तिथंच आपलं रान आहे. आपला tractor ला स्टार्टर मारला आणि आलं बघा आपल्या शेडबशी घेऊन. शेडबशी आलं डायरेक्ट आपल्याला उतरून कुट्टा मारायचा होता. मग असे डायरेक्ट कुट्टा मशीनलाच लावलं बघा गावात आपलं. कुट्टा चालू केला, म्हटलं आता कुट्टा संपला की जायचं घरला. एवढी वैरण लागते बघा आपल्याला कुट्टीला, सुट्टीच नाही हो.